MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
राजेवाडी तलावातून सांगोला व आटपाडी तालुक्यातील शेतकऱ्यांना आवर्तनाचे पाणी मिळणार, माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील. पालकमंत्री जयकुमार गोरे व माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडे पाणी सोडण्याची मागणी, सकारात्मक प्रतिसाद. सांगोला व आटपाडी तालुक्याला राजेवाडी तलावातून आवर्तनाचं पाणी सोडण्यात यावं अशी मागणी सांगोल्याचे माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे व माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडे दूरध्वनीवरून केली असता या दोघांनीही सांगोला व आटपाडी तालुक्याला पाणी सोडण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. येत्या दोन ते तीन दिवसात सांगोला व आटपाडी तालुक्याला राजेवाडी तलावातून आवर्तनाचं पाणी मिळेल असं ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी सांगितलंय. सध्या राजेवाडी कार्यक्षेत्रातील सांगोला व आटपाडी तालुक्यातील सर्व गावातील पिके पाण्याला आलेली आहेत. पाण्याची तीव्र टंचाई भासत आहे. शेतीच्या व जनावरांच्या तसेच पिण्याच्या पाण्याची गैरसोय होत आहे. राजेवाडी धरणात जिहे कटापूर योजनेतून पाणी सोडण्याचं काम सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी केलेलं आहे. नामदार जयकुमार गोरे यांनी गेल्या पावसाळी आवर्तनातून संपूर्ण राजेवाडी तलाव पूर्णपणे भरून घेतलेला आहे. हे राजेवाडी तलावातील पाणी सांगोला व आटपाडी तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळावं यासाठी शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी सकाळी माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे व भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दूरध्वनीवरून बोलून पाणी सोडण्याची विनंती केली आहे. शेतकऱ्यांची पिके पाण्याला आली आहेत, लवकरच आवर्तन सुरू करावे व सांगोला आटपाडी तालुक्याला राजेवाडी तलावातून पाणी देण्यात यावं अशी मागणी केली आहे. मागणी केल्यानंतर त्यांनी तात्काळ आवर्तन सुरू करून सांगोला व आटपाडी तालुक्यातील शेतकऱ्यांना पाणी सोडण्याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. लवकरच पाणी सोडण्याचं आश्वासन दिलंय. येत्या दोन ते तीन दिवसात राजेवाडी तलावातून आवर्तनाचं पाणी मिळेल. शेतकऱ्यांनी हवालदिल होऊ नये अशी ग्वाही माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी दिलेली आहे.
या राजेवाडी कार्यक्षेत्रातील सर्व गावांची पिकं ही पाण्याला आलेली आहेत. राजेवाडी धरणात जया कटापूर योजनेतून पाणी सोडण्याचं काम सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे भारतीय जनता पार्टी ज्येष्ठ नेते आदरणीय जयकुमार गोरे साहेब यांनी केलेलं आहे. त्यांनी गेल्या पावसाळी आवर्तनातच संपूर्ण राजेवाडी धरण पूर्णपणे भरून घेतलेलं आहे.
आता हे पाणी शेतकऱ्यांना सांगोला तालुका आणि आटपाडी तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळावं या संदर्भाने मी आज सकाळी खासदार माजी खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, ग्रामीण विकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब तथा जयाभाऊ यांना विनंती केली की शेतकऱ्यांची पिकं पाण्याला आलेली आहेत, कृपया लवकर आवर्तन सुरू करावं. आणि त्या दोघांनी मंत्री महोदय जयकुमार गोरे साहेब आणि माजी खासदार रणजितदादा यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि लवकर पाणी सोडण्याचं संदर्भानं आश्वासन दिले. येत्या दोन चार दिवसात निश्चितपणानं पाणी सुटेल असा मला विश्वास आहे. शेतकऱ्यांनी हवालदिल होऊ नये, निश्चितपणानं लवकर त्यांच्या पिकाला आवर्तनाचं पाणी मिळेल.